श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, सांब सदाशिवाला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करून स्कंद पुराणातील काशीखंड महात्म्य श्रवण करू. हे शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. पार्वती पते हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, महर्षी अगस्तींची स्वारी लोपामुद्रेला विष्णुदूतांनी शिवशर्म्याला सांगितलेल्या एकेका लोकाचं महत्त्व सांगत असताना वायुलोकापर्यंत जेव्हा ते गेले तेव्हा वायुलोकाची महती सांगत असताना महर्षी दुर्वासांनी मानस सरोवरामधल्या कमळांची माळ इंद्राला भेट दिली, इतर अनेक देवतांना कमळाची फुलं दिली. या सगळ्यांनी मिळून ज्या वेळेला त्या फुलांचा अवमान केला, इंद्रानेही ती माळ ऐरावताच्या गळ्यात घातली. ते दृश्य सहन न झाल्याने दुर्वासांनी इंद्राला इंद्राची 14 रत्न समुद्रात पडतील असा शाप दिला. ती रत्न परत मिळवण्यासाठी इंद्राने ब्रह्मदेवासह विष्णू परमात्म्यांना प्रार्थना केली. त्यावेळेला विष्णू परमात्म्यांनी समुद्र मंथनाचा सल्ला दिला. ज्या वेळेला समुद्र मंथन करायचं ठरलं तेव्हा समुद्र मंथनातनं लक्ष्मी कौस्तुभ पारिजातकसुरा धन्वंतरिश्चंद्रमा गावः कामदुधासुरेश्वर गजो रंभादिदेवांगणा अश्वसप्तमुखो विषम हरिधनु शंखोमृतं चांबुधे रत्नानीह चतुर्दशं प्रतिदिनम. ही 14 रत्न पुन्हा देव आणि दानव यांच्यासाठी म्हणून समुद्रातनं बाहेर काढल्या गेली. यामध्ये लक्ष्मी, कौस्तुभमणी, पारिजात वृक्ष, सुरा, धन्वंतरी, चंद्रमा, कामधेनू, ऐरावत, रंभा, उच्चैश्रवा घोडा, हलाहल विष, धनुष्य आणि अमृत ही 14 रत्न निघाली. या 14 रत्नांची वाटणी अशी झाली. लक्ष्मी विष्णू परमात्म्यांनी स्वीकारली, कौस्तुभमणी हाही विष्णू परमात्म्यांना मिळाला, पारिजात वृक्ष स्वर्गात गेला, सुरा ही असुरांनी घेतली, धन्वंतरी देवांना मिळाला, चंद्रमा आकाशात स्थिर झाला, कामधेनू ही महर्षींना दिल्या गेली, ऐरावत हत्ती इंद्राला दिला, रंभा अप्सरा स्वर्गात गेल्या, उच्चैश्रवा घोडा राजा बलीला दिला गेला, हलाहल विष महादेवांनी घेतलं. धनुष्य हेही भगवंताला दिल्या गेलं. शंख हाही देवाला दिला गेला. अमृत हे देव आणि दानव यांच्यामध्ये वाटण्यासाठी जेव्हा भांडण झालं तेव्हा विष्णू परमात्म्यांनी मोहिनीचा अवतार घेतला. मोहिनीचा अवतार घेऊन अमृत हे देवांना वाटलं गेलं. पण ज्या वेळेला हे राहूच्या लक्षात आलं त्यावेळेला राहूने सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये बसून आपल्या हातावर अमृताचा प्रसाद प्राप्त करून घेतला. हे जेव्हा चंद्राच्या लक्षात आलं तेव्हा चंद्राने बघितलं, देवा देवा, हा देव नाही, हा दैत्य आहे. त्यावेळेला विष्णू परमात्म्यांनी आपल्या सुदर्शन चक्राने राहूचं शिर धडा वेगळं केलं. विष्णुदूतांची स्वारी म्हणतीये, शिवशर्म्या, त्या धडानी सुद्धा इंद्रासहित देवांचा पराभव केला. हे पाहून विष्णू परमात्म्यांनी युक्तीने हे धड स्थिर केलं. मग विष्णू मोहिनीचं रूप धारण करून असुरांकडे गेला. तिथे अप्रतिम मोहक रूप घेऊन असुरांना कामाने मोहून तुमच्याकरता अमृत आणलं आहे असं म्हणून सगळ्या दैत्यांना त्याने मदिरा पाजली. हे राक्षस मद्य पिऊन उन्मत्त झाले तेव्हा आपापसात एकमेकांचा घात करत सुटले. यामुळे पर्वताप्रमाणे त्यांच्या प्रेतांचे ढीग जमिनीवर पडायला लागले. तशात जे काही शिल्लक राहिलं होतं त्यांचा देवांनी संहार केला. अशा रीतीने 60 कोटी राक्षस त्या क्षणी मरण पावले. शिवशर्म्या देवदैत्यांचा संहार करून सिद्धाश्रमाला जात आहेत हे पाहून राहूचं शिर त्या देवांचा पाठलाग करू लागलं. राहूचं शिर 45 योजनं पसरलेलं होतं. राहूचा संहार करण्यासाठी देवगणांसह इंद्र पुन्हा पुढे आला. इंद्राने विचार केला, आपल्या एका वज्रप्रहाराने याचा घात करू, म्हणून इंद्राने हात उचलून त्याच्यावर वज्रप्रहार करणार, तो राहूनेच त्याला फटका मारून त्या ठिकाणी बेशुद्ध केलं. अशा वेळेला विष्णू परमात्मा पुढे आले. त्यांनी काळासारखा बाण सोडला, पण तो राहूनी तोडला. तोच इंद्र पुन्हा सावध झाला. वज्र घेऊन पुन्हा पुढे आला. इंद्राने रागाने वज्र सोडलं, ते राहूनी गिळून टाकलं. इंद्राचा पराभव पाहून विष्णू परमात्म्यांनी आपलं अस्त्र राहूवरती फेकायला सुरुवात केली. गदा फेकली, फळाप्रमाणे त्यांनी गिळून टाकली. विष्णू परमात्माही थकले, पण राहू काही हार मानेना. विष्णू परमात्म्याची दशा पाहून महादेवांनाही राग आला. महादेवांनी तीक्ष्ण बाण त्याच्यावर सोडले.
तेही त्यांनी आपल्या श्वासाच्या फुसकाऱ्याने लांब उडवून टाकले. मग काय, तो स्वतः महादेवांवर धावून आला. अहो, महादेवांना नंदीसोबत त्यांनी एक योजन मागे सरकवलं. हे पाहिल्यावरती इंद्र विष्णू परमात्मा तिथून निघून गेले. महादेव विचार करायला लागले, हा राहू साक्षात काळच म्हणून पुढे आला. त्यांनी मोठ्या पुरुषार्थाने आपल्याला जिंकलंय. सर्व देवांची दुर्दशा पाहून सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. जेव्हा राहूचा पराभव करण्यास काही युक्ती दिसेना तेव्हा महादेव त्याला म्हणाले, तुझ्या पुरुषार्थावर मी प्रसन्न झालोय. तू आता तुला जे वरदान पाहिजे ते मागून घे. राहू म्हणाला, देवा, माझी शक्ती हा तुझ्या कृपेचाच पूर्ण प्रभाव आणि प्रसाद आहे. आपण मला प्रसन्न झालात म्हणून मी वर तर मागणारच आहे. मीही आपल्यावर प्रसन्न आहे, तरी अपमान न मानता माझ्याकडून तुम्ही वर मागून घ्या. महादेव म्हणाले, ठीक आहे, तू मला प्रसन्न आहे ना, तर इंद्राचे वज्र, विष्णूंचं सुदर्शन, गदा, त्रिशूळ ही सगळे अस्त्र आम्हाला परत देऊन टाक. हे मागणं ऐकलं राहू प्रसन्न मनाने सर्व शस्त्रास्त्र प्रसन्न करून महादेवाला म्हणाला, महादेवा हे घ्या. मग महादेवांना तो म्हणाला, आपण मला प्रसन्न आहात ना, तर सूर्य चंद्र मला द्या. हे ऐकल्यावरती ब्रह्मदेव विचारात पडले. ते विचार करायला लागले, सूर्यचंद्र जर राहूला दिले तर सृष्टीचक्रात मोठा धक्का बसेल. पण महादेवांनी विचार करून त्याला सांगितलं, चंद्र सूर्य तुला दिले ते घेऊन जा. तेव्हापासून राहू सूर्यास केतू चंद्रास ग्रासतो. ज्या घोर वनामध्ये हे सगळी घटना पार पडली त्याला घोर वन म्हणतात. अशा रीतीने शांतता झाली. सगळेजण आपापल्या जागेवर निघून गेले. इकडे सगळेजण आपापल्या जागी गेले. हिमालय पर्वतावरती दैत्यांची माता दिती कश्यपांसह बसलेली होती. तिथे नारायण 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 देवर्षी नारद आले. देवर्षी नारदांनी दितीला पाहिलं आणि ते म्हणाले, अरे वा दिती, तू इथे चांगली स्वस्थ बसली आहे. अगं, इंद्राणी तुझ्या सगळ्या पुत्रांचा संहार केला. पुत्रांचा संहार ऐकल्याबरोबर दिती संतापाने घोर वनात गेली. तिथे आपल्या मुलांच्या प्रेताचे पर्वतासारखे ढीग पाहून ती शोकाने रडू लागली. नारद तिला म्हणाले, इथे दुःख करून काय उपयोग आहे, त्यापेक्षा तप कर, आपल्या सामर्थ्याने त्यांना उठव. दितीला हा विचार पटला. ती हिमालय पर्वतावर आली. 12,000 वर्षपर्यंत काही न खाता ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय महादेवांची तपश्चर्या करू लागली. महादेव प्रसन्न झाले. कोणत्या कारणास्तव तू तप करतीये हे विचारल्यावर दिती त्यांना म्हणाली, जो सर्व देवांना त्रैलोक्यांना जिंकेल असा पुत्र मला द्या. महादेव म्हणाले, तथास्तु. कश्यपही त्या ठिकाणी आले. ब्रह्मदेवाने मंत्र कश्यपांना सांगितला. त्यांनी तो मंत्र दितीला सांगितला. मंत्राच्या प्रभावाने दितीला गर्भधारणा झाली. वायूने दितीच्या उदरात प्रवेश केला. 70 वर्ष दितीने गर्भ पोटात वाढू दिला. तेव्हा हा सर्व प्रकार नारदाने अलकापुरी अमरावतीला जाऊन इंद्राला सांगितला. जोपर्यंत दितीचा गर्भ उदरात आहे तोपर्यंत तू सुखी आहेस, तोपर्यंतच तू तुझ्या आता पुढे होणाऱ्या दुःखाचा उपाय शोधून ठेव. तो बाहेर येताच सगळे संकट तुम्हाला येतील, सगळ्या संकटांना तुम्हाला सामोरं जावं लागेल. हे ऐकल्याबरोबर इंद्र घाबरला. त्यांनी एका दारिद्र्याचं रूप घेतलं, एका भिकाऱ्याचं रूप घेतलं. दितीकडे आला. तिला म्हणाला, मी फार गरीब आहे, तुझ्याकडे काम करावं म्हणतोय. दितीने विचार केला, आपली ही प्रसूतीची वेळ जवळ आलेली आहे, कोणीतरी जवळ पाहिजे, म्हणून दितीने त्याला ठेवून घेतलं. एकदा दिती उत्तरेकडे डोकं करून झोपलेली होती, तेव्हा इंद्राने योनिमार्गाने गर्भस्थानी प्रवेश केला. इंद्राने आपल्या वज्राने गर्भपिंडाचे 7 तुकडे केले. परत वज्र मारून प्रत्येक तुकड्याचे 7-7 असे 49 तुकडे केले. इतक्यात दितीला जाग आली. तेव्हा तिचा सेवक जवळच उभा होता. तेव्हा यांनीच आपले मूल मारले हे तिने ओळखले. मग तिने इंद्राला मारण्याचा बेत केला आणि ब्रह्मा विष्णूंचं स्मरण केलं. ते उभयता ताबडतोब तिथे आले. लवकर प्रसूत होण्यास त्यांनी विनंती केली. शिवाय देव म्हणाले, हा इंद्र एक अर्थी तुझ्याच पोटी जन्मला आहे, तो तुझाच पुत्र आहे, तुला कसा विचार नाही. दिती, तुला एक पुत्र होणार होता, त्याने आता पुष्कळ पुत्र तुझे निर्माण केलेत. ब्रह्मदेव म्हणाले, हे बघ, वज्राने गर्भात तुझा पुत्र मारला ना, त्याचं नाव मी मरुत ठेवतो. याची 49 रूपं होतील, त्यात त्रैलोक्याला याच्यामुळे गती मिळेल. अशी वायूची उत्पत्ती झाली. मरुताने लिंग स्थापून निराहार राहून महादेवांप्रित्यर्थ दशलक्ष वर्ष तपश्चर्या करता झाला. तेव्हा महादेवांनी मरुताला संतोषाने आशीर्वाद दिला, तुला गंधवती नगरीचा राजा करतो.
वायव्य दिशेचे सर्व राज्य तुला देतो. तुझं नाव पवन ठेवतो. तू स्थापन केलेल्या शिवलिंगाला पवनेश्वर म्हणून ओळखल्या जाईल. महाप्रलयकाळी संहार करण्यासाठी मी 3 अवतार घेतले. एक कर्दमाचा पुत्र वरुण, दुसरा वैश्वानराचा पुत्र अग्नी आणि तिसरा कश्यपाचा पुत्र पवन. आता कल्पांत होईल तेव्हा अष्टधातू नवनिधी अग्नीजवळ, सुगंध तुझजवळ, सर्व रत्ने वरुणाजवळ अशी माझी 3 रूपं मी पशुपतीने चिरंजीव केली तरीही ब्रह्मकल्पांती त्याचाही नाश होईल, पण पवनेश्वराची पूजा केल्याने वायुलोकाची प्राप्त होईल. मी नेहमी पवनेश्वरी वास करील असा आशीर्वाद महादेवांनी पवनेश्वराला दिला. आणि पुन्हा पुढे कथाभाग काय झाला ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.